कॉमेडियन कुणाल कामराने त्याच्या एक्सवर एक पत्र लिहून खळबळ माजवली आहे आणि त्यांच्या फॅन्सने देखील book my show या तिकीट बुकिंग प्लॅटफॉर्मला बॉयकॉट करण्याची हाक दिली आहे. या प्रकरणामागचे कारण काय आहे हे आपण सविस्तर समजून घेऊया. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरू करूया. सर्वप्रथम या प्रकरणाची सुरुवात कशी झाली ते जाणून घेऊया. काही दिवसांपूर्वी कॉमेडियन कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांना विडंबनात्मक गाण्यातून नाव न घेता गद्दार म्हणून संबोधले होते, ज्यावरून खार पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध तक्रार देखील दाखल झाली. या प्रकरणात कुणाल कामराने मद्रास हायकोर्टातून अटकपूर्व जामीन मिळवला, पण आता या प्रकरणात एक नवीन वळण आलंय. पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी book my show या प्लॅटफॉर्मने निर्णय घेतलाय की कुणाल कामराच्या शोची लिस्टिंग त्यांच्या वेबसाईटवरून काढून टाकली जाईल आणि याबाबत इंडिया टुडेने देखील बातमी प्रसिद्ध केली. कुणाल कामराने याने ती बातमी एक्स वर रिट्वीट करत बुक माय शोला प्रश्न विचारला, माझे शो तुमच्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत का, कृपया स्पष्ट करा, एकंदरीत लिस्टेड आहे का, असा त्यांनी प्रश्न विचारला. पण बुक माय शोने यावर कोणताही प्रतिसाद तेव्हा त्याला दिला नाही. नंतर सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुणाल कामराने आपल्या खास शैलीत पुन्हा एकदा दोन पानांचे पत्र सोशल मीडियावर शेअर केले. या पत्रात त्याने बुक माय शोला संबोधून लिहिले की मला अजूनही खात्री नाहीये की माझे शो तुमच्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत की नाही, पण मी माझ्या प्रेक्षकांसारखं बॉयकॉटला प्रोत्साहन देत नाही किंवा खाजगी व्यवसायाला रेटिंग देत नाही. तुम्ही तुमच्या अधिकारानुसार काहीही करू शकता आणि ते तुमच्या व्यवसायासाठी बरोबर आहे. पण त्याच वेळी कुणाल कामराने बुक माय शोचा उल्लेख करत एक महत्वाचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केलाय. कामराने म्हटलंय, मी समजू शकतो की तुम्हाला म्हणजेच बुक माय शोला राज्याशी चांगले संबंध ठेवावे लागतात आणि मुंबई हे मनोरंजनाचे मोठे केंद्र आहे. राज्याच्या सहकार्याशिवाय कोल्ड प्ले किंवा गन्स अँड रोजेस सारखे मोठे शो होऊ शकत नाही. त्यामुळे माझा मुद्दा मला डिलिस्ट करायचे की नाही याबद्दल नाहीये, तर तुम्ही आमच्या शोची विक्री फक्त तुमच्याच व्यासपीठावर करायला भाग पडता याबद्दल आहे. कलाकारांना स्वतःच्या वेबसाईटवर शो लिस्ट करू न देता तुम्ही मला दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस दरम्यान मी परफॉर्म केलेल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यापासून रोखले होते. तुम्ही शो लिस्टिंगसाठी दहा टक्के कमिशन घेता, हे तुमचं व्यवसाय मॉडेल आहे. पण यामुळे एक महत्वाचा प्रश्न येतो की आम्हा कॉमेडियन्सना, मग आम्ही मोठे असो किंवा छोटे, स्वतःच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी दररोज सहा हजार ते दहा हजार रुपये जाहिरातींवर खर्च करावे लागतात.
हे अतिरिक्त ओझे आम्हा कलाकारांना सहन करावे लागते. तुम्ही म्हणाल माझ्या मागणीमुळे डेटा संरक्षणाचा मुद्दा येईल, पण कोणाचा डेटा कोणापासून संरक्षित करायचा हा मोठा इथे प्रश्न आहे. त्यामुळे आता मी फक्त एकच गोष्ट मागतो, माझ्या सोलो शोज मधून तुम्ही गोळा केलेल्या प्रेक्षकांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मला द्या, जेणेकरून मी सन्मानाने जगू शकेन आणि माझी उपजीविका नीट चालवू शकेन. एकट्या कॉमेडियनसाठी आम्हीच शो आणि प्रोडक्शन दोन्ही असतो. उदाहरणार्थ पुणे येथील कॉमेडी फेस्टिवलमध्ये तीस कलाकारांसोबत परफॉर्म केले तर तो कॉमेडीचा एकत्रित डेटा असेल, पण माझे शो जे आहेत ते तिकडे माझेच प्रेक्षक आहेत. त्यामुळे जर मला डिलिस्ट केले तर किमान माझ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा हक्क मला मिळायला हवा. त्यामुळे मी दोन पैकी एक मागणी करतो, मला डिलिस्ट करू नका किंवा माझ्या शोज मधून तुम्ही गोळा केलेल्या प्रेक्षकांचा डेटा जो काही आहे, जो संपर्क आहे, जी काही माहिती आहे ती मला द्या. तुमच्या समजुतीबद्दल धन्यवाद. कुणाल यांनी आपल्या पत्रात बॉयकॉटचा उल्लेख टाळला असला तरी त्यांच्या फॅन्सने आता बुक माय शोवर राग काढायला सुरुवात केली आहे. एकंदरीत सोशल मीडियावर फॅन्स बुक माय शोचा जो लोगो आहे तो टाकून बॉयकॉटची हाक देत आहेत. अनेकांनी आपल्या मोबाईलमधून book my show app uninstall केल्याचे स्क्रीनशॉट देखील शेअर केले. रिमूव्ह बुक माय शो आणि बॉयकॉट बुक माय शो अशा घोषणा सोशल मीडियावर जोर धरतायत. महत्वाचं म्हणजे आज बुक माय शोने त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी कामरा स्टाईलने फोटो अपलोड करत म्हटलंय की बुक माय शो हे तिकीट विक्रीसाठी एक व्यासपीठ आहे. आम्ही कायद्याचे पालन करून तटस्थपणे काम करतो. आमच्या भूमिकेबद्दल चुकीची माहिती पसरवली जात आहे. आम्ही फक्त तिकीट विक्रीसाठी एक व्यासपीठ देतो. शो लिस्टेड करायचे हे काही आमचं काम नाहीये, तर हे आयोजक किंवा स्थळ ठरवतात. शोचा मजकूर हा कलाकार किंवा आयोजक ठरवतात, त्यात आमचे मत नसते. आम्ही सर्वांशी व्यावसायिक कराराने काम करतो. कलाकारांना त्यांच्या वेबसाईटवर तिकीट विकायला आम्ही थांबवत नाही. आम्ही सर्वांसाठी चांगली सेवा देण्यासाठी वचनबद्ध आहोत. तर अशा प्रकारे एकंदरीत बुक माय शोने त्यांची भूमिका मांडली, त्यांचं म्हणणं मांडलंय. दरम्यान यावर नवीन अपडेट म्हणजे मद्रास हायकोर्टाने कुणाल कामराला दिलेली ट्रान्झिट अंतरिम जामीन जी आहे ती सात एप्रिलला संपली होती, पण आता कोर्टाने त्याला सतरा एप्रिल पर्यंतची मुदत वाढवून दिली आहे, ज्यामुळे काय झालंय तर कुणालला कायदेशीर दिलासा मिळालाय. पुढे काही दिवसांमध्ये या प्रकरणात आणखी काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आता कुणाल कामराचे हे पत्र आणि फॅन्सचा जो बॉयकॉटचा राग आहे तो एकंदरीत कुठल्या वळणावर जातोय हे बघण्यासारखं असेल. यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम टाइम महाराष्ट्राचे व्हिडिओ असेच पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि असेच जोडून राहा. धन्यवाद.